दारू गोवेची, लेबल एमपीचे, 43 लाखांचा साठा केला जप्त, गुजरातच्या दोघांना अटक. गगनबावडा कोल्हापूर महामार्गावर मध्य प्रदेशात निर्मिती झालेल्या दारूची तस्करी करणाऱ्या सहा चाकी ट्रकचा पाठलाग करून 43,20,000 रुपये किमतीचा 750 बॉक्स दारूसाठा मंगळवारी पहाटे जप्त करण्यात आला. या प्रकरणी गुजरात येथील दोन तस्करांना बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. राज्य उत्पादन शुल्कच्या कोल्हापूर भरारी पथकाने ही कारवाई केली.
साहिदभाई दाऊदभाई खलिफा, वयवर्ष 46, राहणार कणभा, तालुका कडधण, जिल्हा बडोदा, गुजरात आणि विक्रमभाई मानसिंग बारिया, वयवर्ष 34, कालिया फालिया मोती खजुरी दाहोड, देवगड धारिया, गुजरात अशी नावे आहेत. करवीर तालुक्यातील आडूर गावच्या हद्दीत राज ऊस वाटिकेसमोर सापळा रचून कारवाई करण्यात आल्याचे राज्य उत्पादन शुल्कच्या अधीक्षका स्नेहलता नरवणे यांनी सांगितलं. गगनबावडा कोल्हापूर महामार्गावरून पाठीमागील बाजूस ताडपत्री बंदिस्त असलेल्या ट्रकमधून कोल्हापूरला देशी विदेशी दारूची तस्करी होत असल्याची माहिती मिळाली होती. ताडपत्री खोलून तपासणी केली असता 36,000 प्लास्टिक बाटल्या असलेले 750 बॉक्स आढळून आले. संशयितांकडे सखोल चौकशी करण्यात येत असल्याचे उपअधीक्षक युवराज शिंदे यांनी सांगितलं. 43,20,000चा साठा आणि ट्रक असा 56,30,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, असे निरीक्षक SM मस्करी यांनी सांगितले.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयाची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.